नमस्कार. आज आपण सोयाबीनचे बाजार कसे राहतील याच्यावर थोडी चर्चा करूया. काल आपण मक्यावर चर्चा केली होती आणि मक्याचे भाव हे एम एस पीच्या खालीच राहणार आहे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. सरकार जरी म्हणत असेल की आम्ही खरेदीची सुरुवात करतोय, पण किती खरेदी करणार, कशी करणार याची काही माहिती नाही आहे. सोयाबीनची परिस्थिती अशीच आहे. बाजारात अशी बातमी येते आहे की सोयाबीनमध्ये तेजी येणार आहे, तेजी येणार आहे, पण ती तेजी किती येणार आहे, कशी येणार आहे याच्याबद्दलची माहिती नाही. आपण पाहतोय, मी कालच हिंगणघाट बाजार समितीचे भाव पाहत होतो, तर ते अठ्ठावीसशे रुपयापासून तर साडेचार हजार रुपयापर्यंत आहेत. आता काही काही ठिकाणी असे भाव येतात की प्लॅन डिलिव्हरीचे भाव चार हजार सहाशे, चार हजार सातशेचे आहेत. आता बाजारात काही सोयाबीन खपत आहे चांगल्या भावाने, ते बियाणाकरता खपत आहे ह्याचीही नोंद आपण करावी. आणि जे सोयाबीन चार हजार आठशेच्या वरती खपत आहे ते बि बियाणाकरता खपत आहे, बियाणेच त्याच्यातनं निघणार आहे, बियाणाकरताच ते विकलं जाणार आहे याचीही नोंद घ्यावी. मला असं वाटतंय की आजही जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात मंदी आहे. दोन तीन दिवसापूर्वी सी बॉटवर थोडीशी तेजी आली आणि ती तेजी किती आली तर दहा अकरा डॉलर प्रति बुशेलवरनं ते तेरा डॉलर प्रति बुशेलपर्यंत गेले, पण ते आता पुन्हा साडे अकरा डॉलर प्रति बुशेलपर्यंत खाली आलेले आहेत. आता हे काही रॉकेट सायन्स नाही आहे की अमेरिकेच्या बाजारात सोयाबीनचे भाव काय आहेत, जे ज्याच्यावर ब्राझीलचे आणि अर्जेंटिनाचे भाव ठरतात. अशी एक बातमी येते आहे की चीन आता अमेरिकेकडनं सोयाबीन विकत घेणार आहे आणि त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव वाढणार आहेत. पण हेही काही बरोबर नाही आहे, कारण चीननी जर ब्राझीलवरनं सोयाबीन घेतलं आहे तर तो काही अमेरिकेला खूप जास्त भाव देईल असं नाही आहे. आणि यंदा सोयाबीनचं उत्पादन चांगलं आहे अशी ही बातमी आहे. म्हणून मला असं वाटतंय की आपण थोडंसं गंभीरपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. कारण जर जगातच सोयाबीनला भाव नाही, आणि एक गोष्ट आणखीन इथे लक्षात घेतली पाहिजे की सोयाबीनचे भाव हे खाद्यतेलावर ठरत नाहीत, सोयाबीनच्या तेलावर सोयाबीनचे भाव ठरत नाहीत, तर ते सोयाबीनच्या डीओसीवर ठरतात. डी ऑइल केक म्हणजे सोयाबीनची ढेप त्याच्यावर ठरतात, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
मागच्या वर्षी शिवराज सिंग चौहान आणि भाजपच्या नेत्यांनी, प्रधानमंत्र्यांनी सुद्धा जेव्हा खाद्यतेलावर वीस टक्के आयात कर लावला आणि असं सांगायला सुरुवात केली की पहा, आता आम्ही खाद्यतेलावर आयात कर वाढवला आहे, आता सोयाबीन उत्पादकांना सोयाबीनचे चांगले भाव मिळतील, तेव्हा सुद्धा मी असं म्हटलं होतं की चार हजार आठशे ब्याण्णव रुपये ही मागच्या वर्षीची सोयाबीनची एम एस पी होती, ही काही बाजारात मिळणार नाही, जास्तीत जास्त दोनशे तीनशे रुपये हे सोयाबीनचे भाव वाढतील, कारण सोयाबीनच्या डी ओ सीलाच भाव नाही आहे आणि सोयाबीनची डी ओ सी निर्यात बंद नाही तरी निर्यात होत नाही आहे, हेही लक्षात घ्यावं. मुक्त अर्थव्यवस्था, मुक्त अर्थव्यवस्था, सोयाबीनची डी ओ सी मुक्त आहे पण तरी होत नाही आहे, कारण जगात सोयाबीनला भाव नाही आहे. आज जागतिक बाजारातले जर भाव आपण लक्षात घेतले तर मी तुम्हाला फार सोपा हिशोब करून सांगतो की अकरा डॉलर अकरा सेंट हा एक पाऊंड सोयाबीनचा भाव आहे. आणि हे काही रॉकेट सायन्स नाही, तर तीन पॉईंट सहा बुशेल म्हणजे एक क्विंटल. आता अकरा पॉईंट अकरा डॉलर हा एक बुशेलचा भाव आहे, याला तीन पॉईंट सहानी गुणाकार केला की जे येतात त्याला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपयांनी जो डॉलर रुपयाचा विनिमय दर त्यांनी जर गुणाकार केला तर ते तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये येतात. आता जगाच्या बाजारात तीन हजार सहाशे रुपये क्विंटल सोयाबीनचा भाव आहे. दुसरीकडे सोयाबीनच्या ढेपीचे भाव हे तीनशे सतरा डॉलर प्रति टन म्हणजे जवळपास बत्तीस डॉलर एक क्विंटलला आहे. आता बत्तीस डॉलरला अठ्ठ्याऐंशीने गुणले तर ते जवळपास अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये होतील. म्हणजे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये हा सोयाबीनच्या जी एम ढेपीचा भाव जागतिक बाजारात आहे. तेलाचं सुद्धा जर पाहिलं तर पन्नास सेंट एक पाऊंड सोयाबीनच्या तेलाचा भाव आहे, म्हणजे एक पॉईंट एक डॉलर बारा सेंट एक किलो सोयाबीनच्या तेलाचा भाव आहे. हा रुपयामध्ये कन्व्हर्ट केला तर अठ्ठ्याण्णव शंभर रुपये किलो हा सोयाबीनच्या तेलाचा भाव आहे. आता हे भाव असताना भारतातनं सोयाबीनची ढेप एक्सपोर्ट पण केली तर तिला खूप चांगला भाव मिळू शकत नाही आणि म्हणून सोयाबीनच्या भावात खूप जास्त तेजी येईल ही धारणा कोणत्या आधारावर आहे हे मला लक्षात येत नाही. मला असं वाटतंय की आज भारतातले सोयाबीनचे जे कारखाने आहेत, प्रोसेसर्स आहेत, ते बत्तीस रुपये सोयाबीनची ढेप, बत्तीसशे रुपये क्विंटल सोयाबीनची ढेप आणि एकशे पंचवीस एकशे तीस रुपये सोयाबीनचं तेल या पडत्यामध्ये ते सोयाबीन विकत घेतात आहेत आणि त्या पडत्यामध्ये त्यांना चांगल्यात चांगलं सोयाबीन ज्याच्यातनं प्रोटीन जास्त येणारी ढेप मिळू शकते ती चार हजार पाचशे चार हजार सहाशेला परवडते आणि सरासरी सगळ्या सोयाबीनचा भाव हा तीन हजार सहाशे ते चार हजार चार हजार दोनशे पर्यंतच आहे आणि हीच बाजारातली रेंज आहे सोयाबीनच्या भावाची. आता हे मी कोण कोणत्या आधारावर म्हणतो आहे, तर आपण अनेकदा असा म्हणतो की बा मागे सोयाबीनचं तेल स्वस्त होतं पण सोयाबीनला भाव जास्त मिळाले, आता तेल महाग आहे पण तरी सोयाबीनला भाव नाही. मी तुम्हाला माझ्याजवळची एक नोंद आहे दहा मे दोन हजार एकवीसची, तेव्हाचे जागतिक बाजारातले भाव सांगतो सोयाबीनचे, सोयाबीनच्या तेलाचे आणि सोयाबीनच्या ढेपीचे. सोयाबीनचा भाव पंधरा डॉलर सत्याऐंशी सेंट एक बुशलला होता, तीन पॉईंट सहा बुशल म्हणजे एक क्विंटल. आता तुम्ही गुणाकार करा या डॉलर या भावाने पंधरा पॉईंट सत्याऐंशी सेंट एक डॉ एक बुशलचा भाव, त्याला तीन पॉईंट सहाने गुणा आणि त्याला अठ्ठ्याऐंशीने गुणा. सोयाबीनचा ढेपीचा भाव साडेचारशे डॉलर प्रति टनापर्यंत होता आहे दोन हजार एकवीस मध्ये, तो आज तीनशे एकवीस डॉलर आहे. आणि सोयाबीनचा तेलाचा भाव बहात्तर सेंट एक पाऊंड म्हणजे अर्धा किलो सोयाबीनच्या तेलाचा भाव होता, तो आज पन्नास सेंट आहे. म्हणजे जागतिक बाजारात डॉलरमध्ये इतके कमी भाव आज झालेले आहेत, तेव्हा डॉलरमध्ये जास्त भाव होते म्हणून आपल्याकडे सोयाबीनला भाव होता. आणखीन एक गोष्ट आपण विसरतो की एक वर्ष जेव्हा सोयाबीनची ढेप खूप महाग झाली होती तेव्हा सोयाबीनचा भाव आठ हजार नऊ हजार रुपये झाला होता. त्याचं कारण असं होतं की त्या वर्षी आपण सोयाबीनची ढेपीचे फॉरवर्ड सौदे केले होते. आपली जी एम ढेप नाही, नॉन जी एम आहे, पण आपल्याला नेहमी प्रीमियम मिळतं आणि फॉरवर्ड सौदे करून टाकले, पण सोयाबीनचं उत्पादन कमी झालं आपल्याकडे आणि त्यावेळेला जी एम सोयाबीनच्या ढेपीची आयातीची मनाई होती, आपण येऊ देत नव्हतो जी एम सोयाबीनची ढेप आणि म्हणून जगातनं नॉन जी एम आणायची तर ती महाग येत होती. दहा हजार रुपये टनापर्यंत, दहा हजार रुपये क्विंटलपर्यंत सोयाबीनच्या ढेपीचे भाव गेले होते आणि त्याच्यामुळे आपल्याकडे सोयाबीनचे भाव खूप वाढले होते. यंदा तशी परिस्थिती नाही आहे. मध्यंतरी आपण जी एम सोयाबीनची ढेप आयातीला परवानगी दिलेली आहे. आता जर आपल्या देशामध्ये सोयाबीनच्या ढेपीचे भाव खूप वाढलेत तर आपण सोयाबीनची जी एम ढेप जी जगात स्वस्त आहे, अठ्ठावीसशे तीन हजार रुपये क्विंटल आहे, ती आयात करू ना आपण.
म्हणजेच व्यापारी काही खूप जास्त मोठी रिस्क घेणार नाही. कालच मी एका व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकत होतो, तो म्हणत होता की यावर्षी आठ लाख नऊ लाख टन सोयाबीनची ढेप एक्सपोर्ट झाली तर खूप असं समजूया आपण, त्याला भाव काय मिळणार आहे जगाच्या बाजारात? जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. आणि मग चार हजार रुपये क्विंटल भाव मिळणार असेल तर मग बाकीच्या लॉजिस्टिकचा खर्च धरला तर जी बत्तीसशे पस्तीसशे रुपये भारतात आज चाललेली आहे ते ढेपीचे भाव राहतील. आणि म्हणून बत्तीसशे पस्तीसशे रुपये म्हणजे बत्तीस पस्तीस रुपये किलो सोयाबीनची ढेप, ऐंशी किलोचे किती पैसे होतात तुम्हीच काढा. आणि एकशे तीस रुपये किलो खाण्याचं तेल सोयाबीनचं, अठरा किलो सतरा किलो तेल मिळतं, त्याला एकशे तीस गुणा तुम्हीच काढा ते पैसे किती होतात ते. रॉकेट सायन्स नाही आहे. आणि या सगळ्याचा पडता काढला तर चार हजार दोनशे चार हजार तीनशे याच्यापेक्षा जास्त भाव चांगल्या सोयाबीनला आत्ता तरी मिळू शकत नाही अशी परिस्थिती आहे. नरेंद्र मोदी साहेब कितीही सांगत असले तरी एक गोता गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे की जागतिक बाजारच भारतातल्या शेतीमालाचे भाव ठरवतो. पण जागतिक बाजारात जे फ्लक्च्युएशन आहे, जो उतार चढाव आहे, तो तिथला शेतकरी कसा सहन करतो याच्यावर आमच्या देशात चर्चा होऊ दिली जात नाही. मला असं वाटतंय की अमेरिकेचे राष्ट्रपतींनी जेव्हा चीनच्या विरुद्ध व्यापार युद्ध सुरू केलं होतं, जेव्हा ते पहिले चार वर्ष राष्ट्रपती होते तेव्हा तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की मी चीनच्या आमच्या सोयाबीनवर लावलेल्या टेरिफचा सामना करण्याकरता माझ्या शेतकऱ्यांना बारा बिलियन डॉलर, सोळा सोळा बिलियन डॉलर आणि एकोणीस बिलियन डॉलरची सबसिडी देतो आहे. आत्ता परवा परवा यावेळेस सुद्धा जेव्हा चीननी सोयाबीन विकत घेणार नाही म्हणून जाहीर केलं तेव्हा ट्रम्प साहेबांनी वीस बिलियन डॉलरची मी सबसिडी देईन अशी घोषणा केलेली होती. आणि तिथला शेतकरी असं म्हणत होता की ही सबसिडी मिळाल्यानंतर सुद्धा आम्ही आमच्या सोयाबीनचं काय करायचं, आणि या सबसिडीनी आमचे जे ट्रॅक्टरचे, मशिनरीचे, डिझेलचे, खतांचे, बियाण्यांचे जे खर्च तेच होतील, आम्ही आमचं कुटुंब कसं चालवायचं. मला असं वाटतंय की जागतिक बाजारातले जे भाव कमी जास्त होतात, अमेरिका आणि युरोप, इव्हन आता चीनमध्ये सुद्धा ते तिथल्या सरकारच्या तिजोरीच्या भरोशावर होतात, म्हणून तिथला शेतकरी तग धरून राहू शकतो. आमच्या देशात आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतो आणि म्हणून शेतकऱ्यांची अशी वाताहत होत आहे. मला असं वाटतंय की जागतिक बाजाराचा अभ्यास करताना जागतिक बाजारातल्या शेतकऱ्यांना तिथल्या सरकारच्या तिजोरीतनं कशी आणि काय काय मदत दिली जाते याचा अभ्यास होणं आता अत्यंत गरजेचं आहे. बाजारपेठेच्या भरोशावर भारताचा शेतकरी जगू शकत नाही हे मला अंडरलाईन करायचं आहे. फ्युचर मार्केट फ्युचर मार्केट वायदे बाजाराची गोष्ट सुद्धा आमच्या देशात होते. मी काल सोयाबीनचा दोन हजार सव्वीसचा फ्युचर मार्केटचा भाव पाहत होतो, तो सुद्धा अकरा बारा डॉलर प्रति बुशेलच्या वरती नाही. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा फ्युचर मार्केटमध्ये तेजी येण्याची शक्यता नाही. अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना केल्यामुळे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाची एम एस पीची खरेदी नाही, त्याच्यामुळे बाजारात चार हजार चार हजार दोनशे रुपये भावच जास्तीत जास्त आहे. त्या भावात कारखान्यांना माल सप्लाय होतो आहे. मग महाराष्ट्र महाराष्ट्रात प्रामाणिकपणे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाची जर खरेदी झाली नाही तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुद्धा याच्यापेक्षा जास्त भाव मिळण्याची आज तरी शक्यता नाही. मला असं वाटतंय की एम एस पीची खरेदीची जबाबदारी ही सरकारची आहे. ही मागणी सगळ्या पक्षांच्या सगळ्या नेत्यांनी धरून ठेवली पाहिजे. कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, भाजपचे नेते म्हणतात की मक्याची खरेदी एम एस पीनी करा, उसाला जास्त भाव द्या. पण तेच भाजपचे नेते त्यांच्या मध्य प्रदेशमध्ये मक्याची खरेदी एम एस पीनी करत नाही किंवा मक्याला भावांतर योजना लागू करत नाही, कापसाला भावांतर योजना लागू करत नाही. गुजरातमध्ये भुईमुगाला एम एस पीची खरेदी नाही. हे सगळे पक्ष आम्हाला मूर्ख बनवत आहेत. आम्हाला आमच्याबद्दलचा विचार करणारं राजकारण, अर्थकारण आणि समाजकारण समजून समजून घ्यावं लागेल, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. याबद्दल जर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. नमस्कार, धन्यवाद.